नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्या चॅनलवरती अगोदर डायग्राम अपलोड केलेला आहे. तर डायग्राम अपलोड केल्याच्या नंतर कमेंट आहेत की कटोरी कशी वाढवायची, म्हणजे प्रत्येक साईजनुसार कटोरी वाढवायचा मी तुम्हाला इथं चार्ट दाखवणार आहे. काय होतं, आपण दीड दीड इंच जर अंतर वाढवून कटोरी वाढवू शकतो, पण त्यावेळेस काय होतं, साईजनुसार कटोरी मोठी होते किंवा छोटी होते. मग मी इथं तुम्हाला कटोरीचा चार्ट दाखवलेला आहे. तुमच्यासाठी मी खास कटोरी चार्ट तयार केलेला आहे. इथं मी तुम्हाला अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत हा कटोरीचा चार्ट देणार आहे. तर कुठल्या साईजला अंतर कसं वाढवायचं आणि किती वाढवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. छातीच्या मापानुसार आपल्याला प्रत्येक साईजनुसार कटोरी वाढवणे, कटोरी चार्ट आहे आपला छातीच्या मापानुसार. साईज, साईजला अंतर किती वाढवायचं आणि टक्स पॉईंट. हे बघा, आपलं हे जे आहे ते परफेक्ट माप आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस कटोरी वाढवून बघा, तुमची कटोरी जी आहे ती परफेक्ट येणार. आणि ती कसं वाढवायचं, टक्स किती इंचावरती घ्यायचा, कमी जास्त टक्स कसा करायचा आणि साईडला कसं अंतर वाढवायचं कमी जास्त, हे तुम्हाला मी इथं पूर्णपणे सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओला लाईक करायचा आहे. चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हा जो ही जी छोटी कटोरी निघालेली आहे ही अठ्ठावीस साईजची कटोरी आहे. ही कटोरी आपल्याला अगोदर जशाच तशी पेपरवरती मार्किंग करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण हे कटोरी जे आहे ते मार्क करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण मग बाकीची मापे बघायची आहेत. तर ही जी कटोरी आहे ती आपली अठ्ठावीस साईजची कटोरी आहे, त्यामुळे छोटी कटोरी दिसत आहे. तर साईज प्रत्येक साईजचं तुम्ही चार्टमध्ये मापे दिले त्याप्रमाणे तुम्ही वाढवायचं. तर आपण बघा बरोबर असं आपण जसं आहे आपलं तसं मार्क करून घ्यायचं आहे, त्यामध्ये बदल नाही करायचा. मार्किंग जे आहे ते बरोबर. तर बघा हे आपलं मार्किंग तयार आहे. ही कटोरी आपली छोटी आहे. तर आता आपल्याला आपण काय करतो, नेहमी इकडच्या साईडला दीड दीड इंच अंतर वाढवतो, खाली दीड इंच घेतो. खालचं दीड इंच बरोबर आहे प्रत्येक साईजसाठी, पण इकडे हे दोन्ही साईडला जे दीड दीड इंच अंतर आहे, परत इथं अर्धा वाढवतो, इथं अर्धा वाढवतो, मग कटोरी खूप सारी मोठी होते. अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे, तुम्ही इकडे दीड इंच वाढवलं, इथं अर्धा वाढवलं, इथं अर्धा वाढवलं, तर ती कटोरी जी आहे ती बत्तीस चौतीस साईजच्या कटोरीसारखी मोठी होते. म्हणून आता काय करायचं आहे आपल्याला, साईजनुसार कटोरी वाढवायची आहे. त्यासाठी काय करायचं, अगोदर ह्या हा जो भाग आहे याचा मध्य काढायचा आहे. तुम्हाला एक एक पॉईंट मी व्यवस्थित समजावून सांगते, म्हणजे तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी सहज आणि परफेक्ट वाढवू शकता. साडेचार आहे, साडेचारचा मध्य सव्वा दोन इंच, बरोबर. सव्वा दोन वरती मार्क करायचा आहे. सव्वा दोन इंचावरती मार्क केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडला अगोदर बरोबर दीड इंच घ्यायचं आहे. ह्यामध्ये बदल नाही करायचा तुम्ही, हे जे आहे ते अंतर दीडच इंच घ्यायचं, अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत, बरोबर. लिहून घ्या तुम्ही पण, मी जसं लिहिलेलं आहे तसं पण तुम्ही पण लिहून घ्या. हे आपल्याला दीड इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे किती अंतर वाढवलेलं आहे तर दीड इंच अंतर वाढवलेलं आहे आपण. आता त्याच्यानंतर आपल्याला हे जे आहे ते इकडल्या साईडला किती वाढवायचं तर इथं चार्ट बघूयात आता आपण. तर चार्ट काय सांगतो आपला, तर बघा आपली साईज किती आहे, अठ्ठावीस ते तीस साईजपर्यंत साईडला अंतर वाढवणे एक इंच वाढवायचं आहे आणि टक्स पॉईंट जो आहे तो सव्वा दोन इंचाचा घ्यायचा आहे. म्हणजे कटोरी आहे ती आपली व्यवस्थित बसेल. कटोरीचं वरती जर टोक गेलं तर ती कटोरी व्यवस्थित छातीवर चढते, व्यवस्थित बसत नाही. खाली जर आलं तर ब्लाऊज उतरतो, म्हणून सव्वा दोन इंचाचा टक्स पॉईंट आहे तो अठ्ठावीस ते तीस साईजच्या ब्लाऊजसाठी परफेक्ट आहे. तर किती घेतलेला आहे आपण, अठ्ठावीस ते तीस साईजसाठी एक इंच घ्यायचं आहे. ते कसं एक इंच घ्यायचं आणि पुढच्या पद्धती कशा आहेत ते सांगते. त्याच्या अगोदर आपण हे बघूयात. हे आपण माप आपल्या समोर ठेवूयात आणि बाकीचे मापे आहे ते खाली घेऊयात, म्हणजे आपल्या कन्फ्यूज होणार नाही आणि बरोबर आपल्या लक्षात येईल, बरोबर. तर बघा हे असं ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इकडच्या साईडला एक इंच अंतर घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने वाढवून बघा, तुम्ही स्वतःच म्हणसाल खरंच ताई खूप छान आहे कटोरी वाढवण्याची पद्धत आणि त्यामुळे तुमची कटोरी कमी जास्त होऊ शकते. प्रश्न असतात की ताई कटोरी छोटी होते किंवा मोठी होते अशी जर वाढवली तर मग ही अशी एकदा वाढवून बघा, म्हणजे आपली कटोरी जी आहे ती व्यवस्थित येईल. हे एक एक इंच वाढवलेलं आहे. तर आपण इथं आता हे अजिबात वाढवायचं नाही, कारण इथं जर अर्धा इंच वाढवलं तर हा भाग गोल राऊंड असतो, पायपिंग करताना भाग ओढला जातो, मग त्यामुळे पसर होतो, म्हणून इथं वाढवायचं नाही, बिलकुल वाढवायचं नाही. इथून इथं क्रॉसमध्ये जशाच तसं मार्किंग करायचं आहे, म्हणजे आपली कटोरी समोरचा गळा पसरट होणार नाही, ब्लाऊज आपला फिटिंगमध्ये परफेक्ट येईल. समोरच्या गळ्यावरती ब्लाऊज आपला अवलंबून असतो, त्यामुळं हे असं इथं घेतलेलं आहे. तर इथं किती वाढवलेलं आहे आपण, एक इंच घेतलेला आहे. आता बघा इकडल्या साईडनी किती घ्यायचं, तर इकडल्या साईडनी फक्त पाव इंच मार्जिन घेत घेत आपल्याला ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. म्हणजे कटोरी तुमची इतकी परफेक्ट तयार होईल की साईजनुसार तुम्हाला अठ्ठावीस साईजच्या ब्लाऊजवाल्यांना छातीची साईज कमी असते, त्यामुळं ही कटोरी जर घातली तर तुमचा ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट येईल, मोठी होणार नाही कटोरी. आता काय करायचं आहे, फक्त इथं वरती पाव इंच घ्यायचं आहे आपल्याला, असं पाव इंच घ्यायचं आणि मार्किंग करत करत आपल्याला वाढवत वाढवत अंतर वाढवत वाढवत गोल राऊंडमध्ये ह्या पॉईंटला असं जॉईन व्हायचं आहे. तुम्ही कधी पण तुम्ही असं अगोदर डॉट डॉट करा आणि मग डार्क मार्किंग करा, म्हणजे काय होईल. आणि असं खाली घ्यायचं, इकडं नाही घ्यायचं, असं हात फिरवायचा आपला, सर्कल आपण काढतो, वर्तुळ जसं आपण काढतो त्या पद्धतीनं आपण हे असं इथं राऊंड घ्यायचा, म्हणजे गोल येईल. तर हे झालेलं आहे आपलं कटोरी वाढवणं. तर आता आपल्याला इथून इथं क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे.
बघा नक्की ट्राय करा एकदा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पद्धत जी आहे ती किती सोपी आहे. डायग्राम आहे तोही बघा तुम्ही, म्हणजे डायग्राममध्ये मी तुम्हाला अठ्ठावीस साईजचा डायग्राम दाखवलेला आहे, म्हणून अठ्ठावीस साईजची मी तुम्हाला कटोरी दाखवलेली आहे. अठ्ठावीस साईजच्या डायग्राममध्ये मी तुम्हाला मुंड्यामध्ये शोल्डरमध्ये किती मिक्स करायचं, डायग्रामनुसार कट कसं ब्लाऊज कटिंग करायचं, तसंच माप प्रत्येक साईजसाठी करू शकता ते दाखवलेलं आहे. आणि इथं जे आहे ते हे दाखवलेलं आहे. तर इथंही आपण एक इंच अंतर घेतलेलं आहे. इथं आपण अंतर वाढवलं नाही, इथं घेतलेलं आहे आपण zero five zero twenty five घेतलेला आहे आपण इथं अंतर. अशा पद्धतीने आपण ही कटोरी वाढवलेली आहे. तर बघा तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि आता टक्स पॉईंट किती घ्यायचा, कटोरीचा जो टक्स आहे तो आपल्याला इथून अडीच इंचावरती घ्यायचा असतो, बरोबर. आपण नॉर्मल कटोरीसाठी किती घेतो, अडीच इंच घेतो, पण हा ही आपली अठ्ठावीस साईजची कटोरी आहे म्हणून आपण इथं सव्वा दोनच घ्यायचं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा नक्की हे आपण किती घेतलेलं आहे. टक्स पॉईंट किती घेतला आपण, टक्स पॉईंट जो आहे तो आपण दोन पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा दोन इंच घेतलेला आहे. मी दोन पॉईंट पंचवीस लिहिलेला आहे म्हणजे सव्वा दोन इंच आहे. तर आता टक्सची रुंदी किती घ्यायची, तर टक्सची रुंदी प्रत्येक वेळेस बघा आपण इकडल्या साईडला दीड इंच घेत असतो, इकडल्या साईडला दीड इंच घेत असतो. म्हणजे दीड दीड इंच का तुम्ही म्हणसाल दोन्ही साईडला दीड दीड तर तीन, तर आपण पेपर कपडा फोल्ड करत असतो आणि दीड घेतो, म्हणजे इकडं दीड येतं इकडं दीड येतं, म्हणून आपण टक्सची रुंदी जी असते आपली ती दीड दीड इंचाची असते, दोन्ही साईडला दीड दीड इंच असतं. आणि आपण एकमेकावरती कपडा ठेवून दोन्ही कोणी टक्स घालतो, त्यामुळे आपल्याला एक साईडचं अंतर दिसतं दीड, तर दोन्ही साईडला आपल्याला हे असं दीड दीड इंच घ्यायचं असतं. तर बघा मी तर तुम्हाला सोप्या पद्धतीनं म्हणजे सहज प्रत्येकाच्या लक्षात येईल असं हे माप दाखवलेलं आहे. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे कुठले आहेत तेही सांगायचं आहे. एकदम सुंदर आणि परफेक्ट अशी कटोरी वाढवून तयार आहे आपली. तर ही कटिंग करायची आहे आपल्याला आणि ह्याचं आपल्याला परफेक्ट कशी आलेली आहे तेही बघायचं आहे. तर बघा आपण आता हे मार्किंग केलेलं आहे आणि हे आपण अठ्ठावीस साईजसाठी कट केलेलं आहे. तर हे कटिंग करायच्या अगोदर मी तुम्हाला बत्तीस ते चाळीस आणि अठ्ठेचाळीस साईजपर्यंत कसं कट मार्किंग करायचं ते दाखवते. त्यासाठी आता आपण हा चार्ट बघूयात. तर बघा हे जे माप आहे ते आपण अठ्ठावीस साईजचं बघितलेलं आहे. अठ्ठावीस साईजचं बघितलंय तर बत्तीस ते चाळीस साईजला काय करायचं, बदल कुठे करायचा आहे आणि सेम पॉईंट कुठे घ्यायचे आहे ते सांगते. हा जो पॉईंट आहे तो सेम घ्यायचा, म्हणजे इथून अजिबात खाली वाढवायचं नाही. हे पाव इंचाचं मार्जिन घेऊन राऊंडमध्ये जोडायचं हे सेम, आणि हा खालचा जो पॉईंट आहे दीड इंचाचा तेही सेम. अगोदर दोन्हीचा जी कटोरी निघालेली आहे त्याचा मध्य काढायचा आहे. मध्य काढल्याच्या नंतर खालच्या साईडला दीड इंच घ्यायचं. त्याच्यानंतर मध्य काढल्याच्या नंतर इकडच्या साईडला तुम्ही अठ्ठावीस साईजचा असेल तर एक एक इंच घ्या आणि बत्तीस ते चाळीस साईजचा ब्लाऊज असेल तर इथं सव्वा एक इंच घ्यायचं, इथं सव्वा एक इंच घ्यायचं, हे हे करायचं आणि दीड इंच अंतर घेतलंय ना तिथून खाली दोन्ही पॉईंटने मार्क करायचं.
हे ज्या कधी करायचं आहे आपल्याला बत्तीस ते चाळीस साईजचा ब्लाऊज असल्यावर सव्वा एक इंच घ्यायचा आहे आणि खालचे जे दीड इंच अंतर आहे ते प्रत्येक ब्लाऊजसाठी तेच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इकडं वाढवायचं नाही, इकडं जसं मी पाव इंच वाढवून गोलाकार दिलेला आहे तसं द्यायचं. त्याच्यानंतर आणि ह्याच्यासाठी हा टक्स पॉईंट आहे, मी म्हणजे हा इथं सव्वा दोन इंच घेतलेला आहे, दीड इंच पासून वरती सव्वा दोन इंच घेतलेला आहे. तर तुम्ही इथं अडीच इंच घ्यायचं आहे, म्हणजे वरती जाणार आपला टक्स जो आहे तो असा वरती जाणार, अडीच इंच घ्यायचा आहे. तर बेचाळीस ते अठ्ठेचाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी काय करायचं आहे, कटोरी मार्किंग करायची आहे. कटोरी मार्किंग केल्याच्या नंतर इकडच्या साईडला दीड घ्यायचं, इकडच्या साईडला दीड घ्यायचं, खालीही दीड घ्यायचं, हे पॉईंट मार्किंग करायचे. आणि अठ्ठेचाळीसचा ब्लाऊज असू दे किंवा अठ्ठावीसचा, इथं बिलकुल नाही घ्यायचं, क्रॉसमध्ये मार्क करायचं, पाव इंचचं मार्जिन घेऊन जोडायचं आहे. आणि ह्याच्याला बेचाळीस ते अठ्ठेचाळीस ब्लाऊजसाठी इथं जो आहे तो टक्स पॉईंट आहे, कटोरीला आपण तयार करताना जो देतो तो तीन इंच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं बघा मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी टक्स कसा घ्यायचा आणि साईडला अंतर किती वाढवायचं आणि साईजनुसार कटिंग कसं करायचं, मार्किंग कसं करायचं ते दाखवलेलं आहे. तर बघा सुंदर चार्ट आहे, तुम्हाला भरपूर उपयोग येईल. हा चार्ट बघून तुम्ही सहज कटोरी वाढवू शकता. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक करायचा आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येकालाही चार्ट मिळाला पाहिजे. आणि सबस्क्राईब नक्की करा आणि लाईकही करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.